नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आम्ही नवीन घरात शिफ्ट झालो आणि त्यानंतर रात्रीचा हा व्हिडिओ अगदी थोडाच मी शूट केलेला, बऱ्यापैकी केलं होतं, पण तो पसारा परत ते आवरताना दाखवणं म्हणून ना मग मी ते अगदी प्रमाण कट करून टाकलं आणि अगदी तुमच्यासोबत झटपट मी नवीन किचनची टूर शेअर करणार आहे. नवीन घरात आल्यानंतर ना गॅस सिलेंडरला कनेक्ट केल्यानंतर सगळ्यात पहिलं लागणार होता चहा, कारण की त्या दिवशी इतके थकलेलो आम्ही सगळेच जण, तर चहाची खूप गरज होती. नंतर मी रात्री जेवण वगैरे बनवलं आणि त्यानंतर झोपून गेलो. मग बाकीचं मी काही रचलेलं शूटिंग केलं नाही. डायरेक्टली दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे सकाळी पावणे पाचला उठली आणि मला झोपही येत नव्हती रात्रभर, कारण की जागा चेंज झाल्यामुळे किंवा ह्या सगळ्या वस्तू अशा विखुरलेल्या पडलेल्या दिसत होत्या, म्हणून मग कदाचित झोप आली नसावी. मला अगदी सकाळी लवकर जाग आली. त्यानंतर ना मी किचनच आवरायला घेतला. सगळ्यात आधी किचनमध्ये खाली बरेचसे भांडे पडलेले होते, मग ते काही लावून घेतले. त्यानंतर किचन ओट्यावरती खूप सारा पसारा पडलेला दिसतोय. आपल्या घरातला सामान ना भरणं खूप सोपं वाटतं मला, पण तो रचणं ना बऱ्यापैकी कठीण वाटतं, कारण की रचताना खूप विचार करावा लागतो की कुठल्या जागेमध्ये काय ठेवायचं. नंतर प्रत्येक वस्तू व्यवस्थित आली की नाही ते चेक करावं लागतं. सगळीकडे भांडीच भांडी पडलेले होते आणि मग मी हळूहळू संपूर्ण एक एक करून ऑर्गनाईज केलं. यात ना मला मुलींनीही खूप मदत केली भांडे रचण्यासाठी. तनिष्का उन्नतीनेही अगदी ज्या आधीच्या घरामध्ये त्या मला खूप मदत करू लागल्या होत्या ना. इथे कसं होतं, इथे काहीच मला स्वच्छ करण्याची गरज पडली नाही, कारण की हे घर ऑलरेडी खूप स्वच्छ होतं, छान मेंटेन केलेलं होतं त्यांनी. घराची स्वच्छता स्त्रीवर किती डिपेंड आहे ना, हे त्या घराचा किचन ओटा आणि बाथरूमच सांगत असतं खरं तर. कारण की ज्या घराचा किचन ओटा आणि बाथरूम स्वच्छ असतं ना, ते घर नेहमी स्वच्छ असतं असं मला वाटतं. सगळ्यात आधी ज्या काचेच्या बरण्या होत्या ना नेस्टसियाच्या, त्या मी एक सेपरेट ना काचेच्या वस्तूंचा एक सेक्शनच बनवलेला आहे. जी मांडणी आहे त्यामध्ये मी संपूर्ण काचेच्या वस्तू आणि सिरॅमिकच्या ज्याही वस्तू मी नाशिकवरून येताना इकडे आणलेल्या होत्या, मेजरिंग कप, नंतर काही बाउल्स आणलेले होते, ते या ठिकाणी अगदी छान बसलेले आहेत. काचेच्या बरण्यांना घासायच्या राहिलेल्या आहेत, मग मी त्यानंतर घासणार आहे आणि त्यानंतर मी त्यात किराणा भरून घेईल की आता ना संपूर्ण खूप धावपळ झाली असती या सामानाचं रचणं. मला ना हे सगळं एका जागेवरती ठेवणं खूप इम्पॉर्टंट वाटत होतं, म्हणून मग मी हे आधी लावून घेतलेला आहे. याला ह्या मांडणीला ना थोडे कसले कलरचे वाटतं डाग पडलेले ते दिसत आहेत. अशा पद्धतीने हे काचेचं माझं एक छोटंसं क्रॉकरी युनिट तर नाही म्हणता येणार, पण काचेचा सेक्शन मी ऑर्गनाईज केलेला आहे. माझ्याकडे ना न्यूजपेपर नव्हते म्हणून मग मी या कडप्प्यांवरती ना न्यूजपेपर नाही टाकलेले. तर कधी न्यूजपेपर मिळाले तर मग मी नक्कीच इथे आपले न्यूजपेपर टाकून घेईल ह्या कडप्प्यांवरती.
ही फ्रेम होती ही जी आम्ही त्या घरात हॉलमध्ये लावली होती, तिथे मी लावली. नंतर ह्या बरण्या तुम्ही बघितलेल्याच आहेत. तर ह्या बरण्या मी अशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत आणि ह्या बरण्या इकडे आणि ह्या छोट्या साईजच्या बरण्या इथे ठेवलेल्या आहेत.
ही मांडणी मी अशा पद्धतीने ऑर्गनाईज केली की थोड्या मोठ्या बरण्या खाली ठेवल्या, त्याहून छोट्या बरण्या वरती ठेवल्या आणि अगदी ज्या छोट्याशा बरण्या होत्या ना त्या फ्रंट साईडला ठेवलेल्या आहे आणि जास्त मोठ्या बरण्या होत्या त्या वरती ठेवलेल्या आहेत आणि यामध्ये कलरफुल बरण्या ठेवलेल्या आहेत.
रॅक तर ही तुम्ही बघितलेलीच, तर मी या घरामध्ये इथे लावलेला. जी भांडी आली होती तीच भांडी आहेत संपूर्ण. नंतर इकडे मी सेपरेट ना हे पितळी भांड्यांचं सेक्शन केलेलं आहे. आता फक्त भांडी नाही घासायची राहिली आहेत बाकीची, कारण की मला तेवढा वेळच नाही मिळाला. आणि वरती पण मी ही तांबे पितळाचीच भांडी ठेवली, ती पण आता मी जसा वेळ मिळेल तसं घासून घेणार. आणि या ज्या बरण्या आहेत ना त्या मी इथे ठेवलेल्या. नंतर काचेचं जे बाऊल होतं ते इकडे ठेवलं. हे जे भांडे आहेत ना ते इथे ठेवलेले आहेत मी. आणि जे डबे होते माझे स्टीलचे छोट्या साईजचे ते या बाजूला ठेवलेले आहेत. नंतर ही जी मांडणी आहे ना ही घरमालकांची आहे, तर त्याच्यावरती वरती हे मी प्लास्टिकचे डबे ठेवले. नंतर हे दोघं टब आणि पोळ्यांचा डब्बा. नंतर ही जी भांडी मिळाली ही भांडी मिळाली होती ही आणि ही हे भांडे आहेत हे मी इकडे ठेवले. नंतर हे स्टीलचे डबे होते माझ्याकडे ते मी इथे ठेवलेले आहेत. ताटं जे होते ते या मांडणीत अगदी व्यवस्थित बसले आहेत. आणि एक्स्ट्राच्या ज्या प्लेट
संपूर्ण पातेल्यांना मी या मांडणीवरती ठेवल्या की जेणेकरून एकाच ठिकाणी संपूर्ण पातेल्या असतील तर मला ठेवायला आणि घेण्यासाठी इझी होईल. नंतर हे जे स्टीलचे बाऊल आहेत ना ते रोजचं जेवण बनवताना खूप उपयोगी येतात. नंतर पाहुण्यांसाठी जे ग्लास आहेत, रोजच्या वापरातील ग्लास आहेत, मी असं व्यवस्थित ऑर्गनाईज केले. कुकर खाली ऑर्गनाईज केले, परत कढया केल्या. आणि आधी मी चमचे नंतर चाळण्यांसाठी ना ते प्लास्टिकच्या ट्रेमध्ये म्हणजे बॉक्समध्ये ना मी ऑर्गनाईज केले होते हे सगळे चमचे वगैरे, पण इथे मला ती गरज भासली नाही म्हणून मग हे थोडेच चाळण्या आणि काही चमचे वगैरे मी इथे टांगून दिले आणि जे छोटे आहेत ते तुम्हाला पुढे दिसतीलच. आणि जेही स्टीलचे डब्बे होते ते एकावरती एक इथे ॲडजस्ट झालेले आहेत.
ताटं मी इथे लावलेली आहेत संपूर्ण. त्या घरामध्ये मी ना बाकीची भांडी जागा नव्हती म्हणून कोठीत ठेवलेली, काही पिंपात ठेवली होती. नंतर चहाचे भांडे इथे ठेवलेले, काही एक्स्ट्राचे जे डबे आहेत ते इथे ठेवलेले. ह्या आपल्या रोजच्या वापरातल्या प्लेट्स आहेत, ताटल्या त्या इथे ठेवल्या आणि ही नाश्त्याच्या प्लेट्स आहेत त्या इकडे ठेवलेल्या आहेत. वाटतं तनिष्का किंवा उन्नतीने एक प्लेट उलट केलेली.
हे जवळूनही दाखवण्याचं एक कारण आहे की बऱ्याचदा ना भांडी दाखवली ना मग नंतर लांबून दाखवली जातात आणि मग काय होतं की बऱ्याच ताई म्हणतात की हे भांडं दाखवा. मग ना काही वेळेस प्रॉपर ना मलाही लक्षात येत नाही की कोणतं भांडं कोणत्या वेळेस मी दाखवलं होतं. म्हणून मग मी यावेळेस ठरवलं की तुम्हाला अगदी जवळूनही दाखवायचं की जेणेकरून तुम्हाला असं फील व्हायला पाहिजे की ते तुमच्या अगदी जवळच आहेत या सगळ्या वस्तू आणि तुम्ही सम म्हणजे बघू शकतात की त्या कशा आहेत. अगदी तुमच्याकडे जशा असतील ना तशाच आहेत, पण ह्या व्हिडिओमध्ये ना त्या आपल्याला जरा अट्रॅक्ट करत असतात, म्हणून मग हे सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ही संपूर्ण भांडी ना घासायची आहेत. आता ती जसं वेळ मिळेल ना तसं मी नक्कीच घासण्याचा प्रयत्न करेन. मागच्या दोघंही व्हिडिओंना तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून कमेंट्स केल्या, त्यासाठी खरंच मनापासून तुमचे धन्यवाद. बऱ्याच जणांनी मला घर सोडण्याचं कारण विचारलं, पण ॲक्च्युली ना मी तुम्हाला आधी बऱ्याच जणांना सांगितलेलं की तिकडे मला खूप वा आम्हाला खूप वास येत होता. दुसरं कारण होतं तिथे थोडंसं पाण्याचाही इश्यू होता. नंतर ना म्हणजे मला ना तिथे असं एखाद्या वास्तूमध्ये गेल्यानंतर ना आपल्याला जी जी पॉझिटिव्ह एनर्जी फील होते ना तसं फीलच नाही व्हायचं. काय माहिती त्या घरात म्हणजे प्रत्येक घर हे सुंदरच असतं, मी त्याबद्दल निगेटिव्ह नाही मा बोलणार काही, पण ना मला काय माहिती काय झालेलं की नाशिकला एकदम नवीन घरात राहण्याची सवय झालेली, ते पण म्हणता येणार नाही, कारण की ना मुंबईला आम्ही बांद्र्याला राहत होतो ना, तुम्हाला माहितीच आहे मुंबई किती महाग आहे. आम्ही कलानगर जवळ राहत होतो, तिथे माढा म्हणजे ना बांद्रा ईस्टला म्हाडाच्या बिल्डिंग्स आहेत, तिथे आम्ही रेंटने घर घेतलेलं. त्यावेळेस आम्हाला दहा वर्ष झाले, सतरा हजार रेंट होतं त्या घराला. पण म्हाडाचे घर खूप साधी असतात, छोटी असतात, तरीही ते घर मला खूप छान वाटायचं. घरमालकही खूप छान होते आणि साधं जुनं घर असूनही मला तिथे खूप पॉझिटिव्ह फील व्हायचं. पण इथं गेल्यानंतर ना मला तसं म्हणजे फिलिंगच यायचं नाही. म्हणून ना मग मी मिस्टरांच्या ना खूप मागे लागली होती. पण तुम्हाला माहितीच आहे की हे सगळं सामान शिफ्ट करणं खूप त्रासदायक काम आहे. नंतर ना दीड महिन्यापूर्वीच मी हे घर बघितलेलं होतं. मग मिस्टर माझ्या हट्टामुळे ना तयार झालेले. तर काय झालं की मला नंतर मध्येही वाटायचं, अरे आपण खर्चही वाढवणार आहोत, परत या इथे या घराचं रेंटही थोडं जास्त आहे. पण विचार केला की जाऊ दे, काही असू दे, की आपल्याला इकडे जायचं आहे नवीन घरामध्ये. आणि मग आम्ही शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला.
आपलं नाशिकच्या घराला जे विंडोला जो प्लॅटफॉर्म मिळालेला होता अगदी तसाच आहे, फक्त थोडा छोटा आहे, पण ठीक आहे, चांगला आहे मोठा. हे जे खलबत्ते आहेत ते मी इथे ठेवलेले दोघंही जे लागतात, हा लसूणचा आणि हा आपला वेलची आलं कुटण्याचा. नंतर चमच्यांचं हा बॉक्स मी इथे ठेवलेला आहे. नंतर हे माझ्याकडचं इंडोर प्लांट्स आहे ते मी इथे ठेवलेले आहेत दोन. नाशिकचं घर सोडल्यानंतर ना माझ्या चेहऱ्यावरचं हास्य जरा कमी झालं होतं, कारण की मला सारखी ना तिथली आठवण यायची घराची आणि नाशिकची. मी मिस्टरांना ना इथे आल्यानंतर दिवसातून एकदा तरी सांगायची की परत चला नाशिकला, पण नोकरीनिमित्त इकडं राहावंच लागणार होतं. मग आता या घरात आल्यानंतर ना माझं हास्य जरा परत आलेलं आहे असं मला फील व्हायला लागलं आणि तेही तुम्हाला व्हिडिओतून बघितल्यानंतर नक्कीच जाणवेल. माझ्याकडे जेही कप होते ना तर ते मी इथे ठेवलेले आहेत. हे मी ना ॲमेझॉनवरून दोनशे नव्याण्णव रुपयाला ही मांडणी घेतलेली आहे. लाईट वेट आहे, क्वालिटी थोडी साधी आहे.
जी रोज भाजीसाठी किंवा जेवण बनवण्यासाठी चमचे लागतात, झारे लागतात, कैची लागते, नंतर आपल्याला चाकू लागतो काही कटिंगसाठी, तर त्या सगळ्या वस्तू मी ह्या डब्यात ठेवल्या. हा डब्बा नव्याण्णव रुपयात तीन हे आपल्याला जिओ मार्टमध्ये मिळाले होते. हे मी तुम्हाला यापूर्वी दाखवलं होतं. मिक्सरला
प्रॉपर जागा मिळालेली आहे. जे माठाचं स्टँड होतं ना, तर या आता जो माठ आहे ना त्याला ही स्टँड उपयोगी नाही आहे, तर त्याचा उपयोग मी हे मिक्सर ठेवण्यासाठी केला. आणि जे रोजच्या वापरातले ग्लास आहेत ना तर ते मी या ठिकाणी ठेवलेले आहेत. नंतर हे जे स्टँड तुम्ही बघितलेलंच आहे यापूर्वी बऱ्याचदा, तर इथे मी जे चहा साखरेचे छोटेसे माझ्याकडे डबे होते ते ठेवलेले, तुपाचं भांडं ठेवलेलं, इकडे हिंग आणि मध ठेवलेलं आणि तेलाची बरणी ठेवलेली आहे.
देवघर ना मी इकडे ठेवलेलं आहे. किचन ओट्याच्या बाजूला जागा होती, तिथेच मी देवघर ठेवलेलं. तिथे फ्रीजसाठीही जागा दिलेली होती, पण मी इकडे मला देवघर ठेवण्यासाठी ही जागा योग्य वाटली म्हणून मग मी इथे देवघर ठेवलं. आपल्या देवांनाही अगदी प्रॉपर जागा मिळालेली आहे छान, त्यामुळे मीही खूप खुश आहे. नंतर इथे ना काचेचे जे दोन शेल्फ केलेले आहेत तिथं मी काचेचे ग्लास ठेवले. चहा साखरेचे डबे जे माझे पितळी होते ना त्यांच्यासाठी ही प्रॉपर जागा मिळाली मला आणि मिठाची बरणी ठेवलेली आहे. डबे जरा घासायचे राहिलेले आहेत, पण आता मी वेळ मिळाल्यानंतर डीप क्लिनिंग करून घेणार आहे. आता माझ्यासाठी फक्त हा सामान जागेवर जाणं ना खूप महत्त्वाचं होतं, कारण की आता उन्नतीची लवकरच एक्झाम सुरू होणार आहे आणि जर मी हे डीप क्लीन करत बसली असती तर मग त्यात खूप वेळ गेला असता. नंतर गॅस शेगडी ना मी या बाजूला ठेवलेली आहे. नंतर गॅस शेगडीपासून इकडे हा प्लॅटफॉर्म मला बऱ्यापैकी मोठा मिळालेला आहे की जेणेकरून मी जे जेवण वगैरे बनवलेलं आपलं कढई कुकर वगैरे असतात ना या भागात ठेवता येतील म्हणून हा भाग मी रिकामा ठेवलेला आहे. आणि यासाठी थोडं अंतर ठेवलं की बाजूलाच देवघर आहे की इथली वाफ इकडे नाही जावी आणि यावरतीही नको जायला म्हणून गॅस शेगडी आणि यांचा गॅप ठेवलेला. त्यावरती मला परत इथे ना कडप्पा जो लावलेला आहे त्यांनी तिथे परत छान असं मिळालेलं आहे की जेणेकरून मी इंडोर प्लांट्स पण ठेवू शकते. पण आपली जी जेवण बनवण्याची वाफ असते ना जेव तर फोडणी देताना ती त्यांना लागून ते इंडोर प्लांट्स खराब होतील म्हणून मग मी तिथे ठेवले नाही, फक्त या कोपऱ्याला ठेवलेला आहे. आणि इकडे एक मनी प्लांट ठेवलेला आहे. इथे ना काहीतरी वेगळं काहीतरी छान असं डेकोरेट करण्याचा माझा प्लॅन आहे. या ठिकाणी ना वॉटर प्युरिफायर बसवलेलं आहे आणि त्याच्या खालीच मी माठ ठेवलेला आहे की थोडा माठ इकडे सरकवला की नळाखाली येतो आणि लगेच माठ भरतो. आणि इकडे सिंक असल्यामुळे ना ग्लासही इझिली भरता येतो की जेणेकरून थोडंही पाणी सांडलं मुलींकडून तर ते सिंकमध्ये पडेल किंवा या भागात जरी पडलं ते लगेच येईल की मला सारखं हे पुसण्याची गरज येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं गृहिणींना लागणारं सगळ्यात आपल्याला जे काही स्टोरेज करायचं असलं तर ते माझ्याकडे जे डबे होते, पाण्याची टाकी म्हणजे पिंप होता ना, तर ते आणि कोठी मी या भागात ठेवलेलं आहे. इकडे किचन ओट्याचा जो खालचा भाग आहे तो ओपन आहे, तर त्यामुळे ही दोघं पिंप आणि ही जी कोठी आहे ना ती बसली प्रॉपर. नंतर आपलं लिक्विड भांडे घासण्याचं पावडर आहे माझ्याकडे आणि हा आमचा पाण्याचा जो आरोचं वेस्टेज पाणी जातं त्याचा तो ड्रम आहे. इकडे जेही माझ्याकडे मोठे स्टीलचे डबे होते पिठाचा, नंतर आपल्या डाळींसाठी, तांदूळसाठी, तर ते डबे मी इथे सगळे ऑर्गनाईज केलेले आहेत. इकडे गव्हाच्या पिठाचा डब्बा, तिकडे तूर डाळीचा डबा, तिकडे ज्वारीचा डबा, त्याच्या बाजूलाच ना तांदूळाचा आणि पुढे हा गव्हाचा डबा आहे आणि इथे वरती मी पोळ्यांचा डबा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने
आपल्याला जर पॉझिटिव्ह फील व्हायला लागलं ना तर आपल्या घरात ॲटोमॅटिकली पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. त्याचाच मला ना म्हणजे हे येतो आहे अनुभव, देवी माझे हसतायत असं मला फिलिंग येतं आहे. नंतर जोही एक्स्ट्राचा व व सामान होतं म्हणजे वस्तू, त्या मी वरती रेंटरवरती ठेवलेल्या आहेत, जी पडती केलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी किचन ओटा ऑर्गनाईज केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला नवीन किचन कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. अजून मी काय बदल करू शकते तेही नक्कीच सांगा. तर मी तुम्ही सांगितलेला बदल नक्कीच विचार करेल आणि तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, कारण की तुमच्या कमेंट्स मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रेरणा देत असतात. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे ही म्हण खरं तर खरं आहे. याचा अनुभव मला आता येत म्हणजे नेहमीच येतो, कारण की जिथे स्वच्छता केली ना तिथे प्रसन्नता येते. प्रसन्नताच म्हणजे लक्ष्मी माता आहे. प्रसन्नता आली म्हणजे आपण घरातले सगळेजण आनंदी, निरोगी आणि सुखशांतीने राहतो आणि सुखशांती हेच आपलं धन आहे. ह्या मन म्हणीचा खरा तर हा अर्थ होतो. हा माझ्या मते आहे. प्रत्येक प्रत्येकावरती डिपेंड आहे की त्याने कसा अर्थ घ्यावा. मी लवकर लवकर हे सगळ्या घराचं तुम्हाला टूर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, पण तुम्हीही जरूर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट्स करा की तुम्हाला हे आपलं नवीन किचन कसं वाटलेलं आहे, तुम्हाला आवडलं का हे आपलं नवीन किचन, तेही मला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. चला मग आपण परत भेटूया अशाच नवीन छान व्हिडिओसोबत. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी तुमचे मनापासून आभार.